पत्र व आयडेंटिटी घालणे बंधनकारक असताना मी एक तक्रारी अर्ज दिला होता. त्या तक्रारी अर्जावर आज यांनी पालन केले का आपण पाहूया. या गुलाब. तर मी आंदोलन करणार आहे गुलाब देऊन. साहेब घ्या. महाराष्ट्र शासनाचं तुम्ही नियमाचं पालन करत नाही. महाराष्ट्र शासनाने तुम्हाला आयडेंटिटी गळ्यात घाला, मी विनंती केली एक आयडेंटिटी गळ्यात घाला त्याच्या पुढे म्हणून मी फक्त एक तुमचा सत्कार करतो. तर आयडेंटिटी घाला तेवढं परिपत्रक आहे महाराष्ट्र शासनाचं, आयडेंटिटी घाला गळ्यात. का तर जनतेला कळत नाही की बाबा सामान्य नागरिक कोण आहे आणि अधिकारी कोण आहे हे समजेना झालं. साहेब आपली आहे का आयडेंटिटी? ओके, धन्यवाद. तुम्ही घातल्याबद्दल. साहेब आयडेंटिटी गळ्यात घाला म्हणून फक्त मी तुम्हाला एक फुलगुच्छ देऊन विनंती करतो. आयडेंटिटी साहेब गळ्यात घाला. नाही, गळ्यात घाला साहेब, ते समजत नाही ना नागरिकाला की नेमका अधिकारी कोण आहे. एक विनंती करावी. साहेब घ्या
कशासाठी?
आयडेंटिटी गळ्यात वापरा. महाराष्ट्र शासनाचा नियम आहे.
अरे बर.
सामान्य नागरिकाला समजत नाही, शेतकऱ्याला समजत नाही अधिकारी कोण आहे, कर्मचारी कोण आहे, म्हणून फक्त आयडेंटिटी घाला.
हो. बर.
गुलाब देतो तुमचा.
दुसरं काय नाही की?
नाही नाही, दुसरं काही नाही. का अर्ज दिला मी तहसीलला तक्रारी अर्ज दिलता की 1 तारखेला की आयडेंटिटी सगळ्यांनी वापरावं म्हणून त्या तुम्ही हो साहेब
उद्यापासून.
कशाबद्दल?
जे महाराष्ट्र शासनाचं तुम्ही पालन करत नाही, गळ्यामध्ये आयडेंटिटी वगैरे वापरत नाही.
आपण कुठल्या ह्याचे?
मी इथं संघटनेत आहे. मी एक तक्रारी अर्ज दिलता आपल्या कार्यालयाला 1 तारखेला की आयडेंटिटी वगैरे सगळ्यांनी वापरावे.
हां हां. बरं. हं,
सामान्य नागरिकाला काय होतं की अधिकारी कोण आहे आणि सामान्य नागरिक कोण आहे ओळखू येत नसल्या कारणाने.
हं, हं. आता तुम्हाला कसं कळलं मी अधिकारी आहे म्हणून?
मग तुम्ही आता इथं खुर्चीवर बसलात ना, खुर्चीवर बसलात म्हणून दिलं का तुम्ही सामान्य नागरिक आहे?
हां. येणार आहेत का तुम्ही?
तेवढं आयडेंटिटी वापरा, आयडेंटिटी घाला गळ्यामध्ये.
आपण कुठल्या पक्षाचे संघटनेची कळत नाही तुम्हाला.
काय मी संघटना नाही, सामान्य नागरिक, सामान्य नागरिक आहे मी.
कुठल्या सामान्य नागरिक डेअरिंग करू शकत नाही.
ठीक आहे, मी परिपत्रक आहे महाराष्ट्र शासनाचं, काही वाचा.
जे नियमाप्रमाणे आहे तेच सांगालो ना मी, त्या नियमाच्या पलीकडे जात नाही मी काय.
येणार होते ना इकडं? नाही.